हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. एकानंतर एक धमाकेदार ट्विस्ट येत आहे आणि आता तर आपण सगळे ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो, ज्या घटनेची आतुरतेने वाट पाहत होतो ते घडलंय. कान्हाने चक्क सखीचं स्वयंवर जिंकलंय. सखीच्या स्वयंवराचा शेवटचा राऊंड जिंकत त्याने सखीचा नवरा होण्याचा मान मिळवलाय आणि आता त्याचं आणि सखीचं लग्न होणार आहे. मग एकदा का सखी आणि कान्हाचं लग्न झालं, मग पुढे काय घडणार? lapandav या मालिकेत आणखीन काय काय ट्विस्ट येणार, आज आपण तेच जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मागील आठवड्यात आपण पाहिलं की सखीच्या स्वयंवराला सुरुवात झाली. सखीच्या स्वयंवरामध्ये एकूण 3 फेऱ्या होत्या, 3 राऊंड होते, तर टोटल 5 प्रतिस्पर्धी, 5 कंटेस्टंट होते आणि या 3 राऊंडमध्ये सगळ्यात पहिला राऊंड विकीने जिंकला. तसं तर हा राऊंड कान्हाने जिंकला होता. कान्हाने आपली हुशारी वापरून सखी कोठे लपून बसलीये हे शोधून काढलं होतं, पण परशुरामच्या सांगण्यावरून विकीने चालाखी वापरली, कान्हाचा पाठलाग केला आणि ऐनवेळी कान्हाच्या डोक्यामध्ये काठी घालून त्याला बेशुद्ध करून त्याने सखीला शोधल्याचा आविर्भाव आणला. शेवटी कान्हाने सगळ्यांसमोर आणलं होतं, पण सखीने मात्र विकीला विजेता घोषित केलं. विकीने चालाखी दाखवली, कान्हा गाफील राहिला असं म्हणून तिने पहिल्या फेरी जिंकण्याचा मान विकीला दिला. त्यानंतर दुसरी फेरी होती कृष्णावर न वापरता भजी बनवण्याची. या फेरीमध्ये सुद्धा विकी कान्हालाच फॉलो करत होता, परंतु कान्हाने त्याची चांगली जिरवली आणि ही फेरी जिंकली. म्हणजे शेवटी स्कोर हा 1-1 झाला होता. कान्हा आणि विकी हे दोघे सुद्धा एक एक राऊंड जिंकले होते, पण तोपर्यंत विकीला समजलं होतं की जर या कान्हाला ऐनवेळी रोखलं नाही तर तोच हे स्वयंवर जिंकणार आणि सखीशी लग्न करणार. तो खूप हुशार आहे. त्यामुळे शेवटच्या फेरीआधी विकीने चक्क कान्हाला किडनॅप केलं, त्याला आपल्या अड्ड्यावर डांबून ठेवलं आणि तिसऱ्या फेरीला सुरुवात झाली. कान्हा पोहोचला नाहीये हे पाहून सर्वांनाच काळजी वाटत होती. सखी, सरकार हे टेन्शनमध्ये होते, पण कान्हा वेळेत आला नाही, त्यामुळे कान्हाशिवायच या फेरीला सुरुवात झाली. सखीने प्रश्न विचारला की लग्नानंतर माझी सगळ्यात आवडती गोष्ट मला सासरी घेऊन जायची आहे, मग ती गोष्ट कोणती असेल? या प्रश्नाची उत्तरं सगळ्यांनी वेगवेगळी दिली. विकीने सांगितलं ती तुझी गाडी आहे, तर अनिकेतने सांगितलं तो तुमचा पारंपरिक हार आहे. पुजाऱ्याने सांगितलं तुला साईबाबांना आपल्या बरोबर न्यायचं आहे, तर वेटरने सांगितलं की तुला आपल्या लग्नाआधीच्या आठवणी आपल्या बरोबर न्यायच्यात. परंतु ही सगळी उत्तरं चुकीची होती. त्यामुळे सखीला मात्र आनंद झाला की कुणीच बरोबर उत्तर दिलेलं नाहीये, याचा अर्थ कुणीच हा राऊंड जिंकलं नाही आणि आता माझं लग्नच होणार नाही, हे स्वयंवर कुणीच जिंकलं नाही. पण त्याच वेळेस कान्हा तेथे पोहोचला आणि कान्हाने या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं. कान्हाने सांगितलं की सखीला लग्नानंतर तिच्या आईला म्हणजेच सरकारला स्वतःच्या बरोबर न्यायचंय.
कारण तिच्या आयुष्यातील सर्वात प्रिय व्यक्ती सरकार आहेत आणि त्याने हे डेमो देऊन सिद्ध केलं. त्याने एक मेणा आणला होता. या मेण्यामध्ये एक आरसा होता आणि या आरशात त्याने सरकारचं प्रतिबिंब सखीला दाखवलं आणि म्हणाला की सखी, सरकार तुझी सर्वात प्रिय व्यक्ती आहे, तुझ्या मनात तिच्याबद्दल खूप प्रेम आहे, त्यामुळे लग्नानंतर तुला सरकारला स्वतःच्या बरोबर सासरी घेऊन जायचंय. आणि हे उत्तर ऐकून सखी खूप इमोशनल झाली. तिला पटलं की कान्हाने बरोबर उत्तर दिलंय. एका मुलीसाठी तिच्या आई ही सगळ्यात प्रिय व्यक्ती असते आणि लग्नानंतर आपली आई सुद्धा आपल्याबरोबर सासरी यावी अशी प्रत्येक मुलीची इच्छा असते. त्यामुळे सखी आता आपल्या आईला घेऊनच आपल्या सासरी जाण्याचा विचार करते. कान्हाने हे ओळखलं आणि सखीच्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं आणि सखीचं स्वयंवर जिंकलंय. मग आता पुढे काय होणार? तर मैत्रिणींनो, सोमवारच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी ही रडू लागेल आणि धावत पळत जाऊन सरकारला मिठी मारण्याचा प्रयत्न करेल. पण सरकार तर सरकार आहे, तिच्या मनात सखीबद्दल कोणतंच प्रेम नाहीये. त्यामुळे सरकार ही सखीला मिठी मारू देणार नाही आणि म्हणेल की हे मिठ्या वगैरे मारणं आपण नंतर करूया, ही इमोशनल होण्याची वेळ नाहीये. मला असं वाटतंय की कान्हाने तुझ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलंय, याचा अर्थ त्याने ही तिसरी फेरी जिंकलीये. दुसरी फेरी सुद्धा तोच जिंकला होता. 3 पैकी 2 फेऱ्या जिंकून त्याने तुझं स्वयंवर जिंकलंय, म्हणजेच आता त्याचं तुझ्याशी लग्न होणार आणि आपल्याला त्याला त्याचा मान द्यायला हवा, त्याला विजेता म्हणून घोषित कर. सखी यासाठी हो म्हणेल आणि कान्हाला या तिसऱ्या फेरीचा विजेता म्हणून घोषित करेल आणि स्वयंवर सुद्धा त्याने जिंकलंय असं सुद्धा ती घोषित करणार. आणि त्यानंतर कान्हाच्या डोक्यामध्ये कान्हाला जो मानाचा फेटा असेल तो देण्यात येईल. सखी आणि सरकार या दोघी मिळून कान्हाच्या डोक्यात हा मानाचा फेटा घालणार. पण सखी मात्र खूप दुःखी झालेली असेल, कारण तिने हे स्वयंवर तर ठेवलं होतं, पण हे स्वयंवर कुणीच जिंकणार नाही असं तिला वाटत होतं. पण ऐनवेळी कान्हाने आपली हुशारी वापरली आणि जवळपास प्रत्येक राऊंड, प्रत्येक फेरी त्याने जिंकलीये आणि आता सखीचा नवरा होण्याचा मान मिळवलाय. त्यामुळे सखी ही दुःखी होऊन तेथून जाऊ लागेल. पण त्याच वेळेस तिच्या साडीचा पदर कान्हाच्या घड्याळामध्ये अडकणार आणि सखी मागे वळून पाहणार. म्हणजेच हा देवाचाच संकेत आहे की देवानेच कान्हा आणि सखीची जोडी जमवली आहे आणि आयुष्यभर ते एकमेकांचे जीवनसाथी म्हणून राहतील. कान्हा हा खूप चांगला आहे. सखीला आधी तो आवडला होता, मित्र म्हणून तो खूप चांगला आहे असं तिला वाटलं होतं. पण नंतर सरकार आणि त्याचं कनेक्शन समजल्यावर सखी त्याच्यावर चिडली होती. अजून सुद्धा सखीला असंच वाटतंय की कान्हा हा सरकारचा माणूस आहे आणि सरकार जसं बोलेल तसंच तो वागेल, त्यामुळे ती चिडली आहे. पण सखीला माहित नाहीये की कान्हाचा उद्देश वेगळा आहे. कान्हाच्या भूतकाळात असं काहीतरी लपलंय ज्यामुळे कान्हाला सरकारच्या आसपास राहायचं होतं, सरकारच्या मर्जीतलं माणूस बनायचं होतं, पण नशिबाने चक्क त्याला सरकारचा जावई बनवलंय. आणि आता यानंतर कान्हा आणि सखीचं लग्न होईल. या दोघांचं स्वयंवर जेवढं मोठं झालं, ग्रँड झालं, तेवढंच मोठं लग्न सखी आणि कान्हाचं असेल. या दोघांच्या लग्नाचे खूप सारे फंक्शन्स आपल्याला पाहायला मिळतील. मेहंदी, हळद, संगीत आणि त्यानंतर लग्न. या दोघांचा ग्रँड लग्न सोहळा या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मग लग्नानंतर काय होईल तो तर खरा मोठा ट्विस्ट आहे, कारण कान्हा आणि सखीचं लग्न झाल्यानंतर कान्हा हा काही सखीला आपल्या सखी सदन चाळीमध्ये राहायला घेऊन जाणार नाहीये, तर सरकार त्याला अट घालणार की लग्नानंतर तुला माझा घर जावई म्हणून राहावं लागेल, याच घरात राहावं लागेल, सखीला येथेच ठेवावं लागेल. कारण कान्हा जर सखीला येथून घेऊन गेला तर तो आपल्या हाताबाहेर जाईल आणि आपण सखी आणि कान्हाचं लग्न ज्या उद्देशाने करून दिले तो उद्देश कधीच पूर्ण होणार नाही हे सरकारला माहीत असेल. त्यामुळे ती कान्हाला पुढची अट घालेल की तुला जर सखीशी लग्न करायचं असेल तर लग्नानंतर याच घरचा घर जावई म्हणून राहावं लागेल आणि कान्हा यासाठी तयार होईल. सखीला मात्र मोठा धक्काच बसेल, कारण लग्न झाल्यानंतर तरी आपल्याला घरातून बाहेर जाता येईल, सरकारच्या तावडीतून सुटता येईल असं सखीला वाटत होतं. पण कान्हाशी लग्न झाल्यामुळे तिचा हा प्लॅन फ्लॉप होईल आणि तिला आता याच घरात राहावं लागेल. मग सरकारने ज्या उद्देशाने कान्हा आणि सखीचं लग्न लावून दिलंय तो उद्देश पूर्ण होणार का? कान्हा हा सरकारने सांगितल्याप्रमाणेच वागणार का? तर बिलकुल नाही, कारण कान्हाचा उद्देश वेगळा आहे. त्याला कदाचित आपल्या भूतकाळात घडलेल्या अन्यायाचा बदला घ्यायचा आहे. त्यामुळे सरकार जसं बोलेल तसं तो वागणार नाही. पण सरकारच्या मर्जीत बनून राहणं सुद्धा त्याला खूप महत्वाचं आहे, सखीशी चांगलं वागणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्यामुळे सरकार आणि सखीमध्ये त्याची चांगलीच तारेवरची कसरत होईल एवढं मात्र नक्की. सखी आणि कान्हाच्या लग्नानंतर एकानंतर एक भारी ट्विस्ट येणार आहे. कदाचित सरकार ही सखीची सख्खी आई नाहीये, ती सखीची सावत्र आई आहे. सखीच्या बाबांच्या प्रॉपर्टीसाठी, इस्टेटीसाठी तिने सखीच्या बाबांशी लग्न केलं होतं आणि ऐनवेळी तिने चक्क त्यांनाच गायब केलंय, त्यांना डांबून ठेवलंय आणि या सगळ्या प्रॉपर्टीची मालक होऊन बसलीये. त्यामुळे तिचं हे सत्यसुद्धा लवकरच सगळ्यांसमोर येईल. कान्हा तिचं हे सत्य सगळ्यांसमोर आणणार आणि तिचा भांडाफोड करणार. सखीचे बाबा जिवंत आहेत, त्यांना सुद्धा तो शोधून काढणार आणि घरी परत घेऊन येणार. त्यामुळे सखी सुद्धा हळूहळू त्याच्या प्रेमात पडणार. एकूणच lapandav या मालिकेमध्ये आपल्याला सखी आणि कान्हाच्या लग्नानंतर या दोघांचा रोमांस पाहायला मिळेल, सरकारचा जळफळाट पाहायला मिळेल, प्रॉपर्टी मिळवण्यासाठी तिची धडपड पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर कान्हा हा सरकार आणि सखी या दोघांनाही खुश ठेवणार, त्याची चांगलीच तारेवरची कसरत होणार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना?
सखीचं स्वयंवर पाहताना तुम्हाला सुद्धा मजा आली ना? आणि आता सखी आणि कान्हाचं लग्न पाहण्यासाठी तुम्ही एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेत पुढे पुढे काय घडणार आहे, काय काय नवीन नवीन ट्विस्ट येणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स, नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.